नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता व्लॉगमध्ये. तर आज 5 दिवसाचं गणपती विसर्जन होणार आहे गौरींच्या जोडीलाच. आता आमच्या भाऊसांचे पण जायचं आहे, श्याम भाऊसांचे, रंजना ताईसांचे आणि इथं पण बाबासांचे जायचं आहे, उमराटकरांचे बाबासांचं आहेत ना.
लाईट मारलेला घरी आज बाजूला उमराटकर. आज 5 दिवसांचा त्यांना शेवटचा दिवस आहे ना गणपती विसर्जनाचा.
हां, मग तिथं गेली नव्हती तर आज वर जाऊन येऊ, चला पाय पडून.
जाऊन येऊ.
आता तिथंच निघलो आम्ही.
चला भेटूया आता गणपती. आम्ही आले आता आता काका त्यांचे पांडुरंग काका बाबा आहे ना ते उमराटकरांचे, त्यांच्या घरी आले दर्शनाला. आता कोणीच नाही त्यांच्या घरी. भाऊच्या पूजेचं गेला वाटतंय घरी खालती. मस्त डेकोरेशन बनवलेलं आहे. आणि तर कमी करून ना खायला की बरं.
सकाळी चालल्या आम्ही आता. आम्ही आता श्याम भाऊसांच्या इथं आल्यावर रंजना ताईसांची गणपतीला. त्यावेळी काल गौरींच्या दिवशी मांडले ना, आज विसर्जन होतील.
हो.
असं 5 दिवसाचं असायचं ना आपलं. आता या वर्षी मग 1.5 दिवसाचं. डायरेक्ट जेवायला जाऊ लगेच.
<laughs>
ते बघ तिथं काम करताना मग नानीचं लग्न घे.
बोला. चला आता आम्ही बाहेर जाऊया. Mummy say hi.
बाप्पाचं घे. कंटिन्यू गेल्या वर्षी होते ते.
आई नो.
मी केव्हा मोदक घेतला तर हे घे.
लाईक.
ए दिवा बघ ना कसं भारी आहे. कोणी बनवले तुम्ही?
नाही दीदीनी.
मग एक मोदक घेतो.
तो भाजीत पण वाटण नाही एवढं म्हणून परत केला.
कसं आहे?
मोदक भारी आहे.
पाणी नुसतं पण खाताना लगेच.
त्यांच्या बाळांना हिलाच आता व्हिडिओ शूट करा सांगितले मै तुला. आता जेवायला इथे शामभाऊसांच्या आलेलो, शूट करून नाही घेतलं. डायरेक्ट आता जेवायला जाऊ आम्ही लगेच. चला बाय. टेस्ट सांगा ना, टेस्ट सांगायला अजून खाल्ला नाही.
सांगा मग पटापट करून. काय सांगा, काय काय
पाऊसात घाण घालते, पाऊस लगे इथं भरतं लगे सगळं.
कसा झाले?
मस्त मस्त आहे. तुम्ही जेवली नाही ना अजून?
गुडी दी हाय. <laughs>
त्यांची मम्मी त्यांची जाम केसान. इथं मोदक ठेवले आणि त्यांनी त्याच्याने कॉईन, सोन्याचा कॉईन ठेवलेला ना. काय रे भावी?
मीठ ना कॉईन टाकलेला याई भाविक ताई. इकडे बघ रे.
मी नाही टाकला.
मग कोणी
खाना बिना जेसाला भांडी घासताना खराच.
हो जे घास घास होता बघ.
हो. मग राहू दे, बघ. जेसाल बोलते भांडी घासताना. चालते करा जेसाल.
जेवलो आता मग करते काम तर दाखवायला काय झालं. तर आम्हाला तर काही कॉईन नाही भेटला, याच्यात ठेवलं. आम्ही खाल्लेले एक एक मोदक संपलेत बरं. यांना बोलले तुम्ही संपवून टाका मग समजेल ना त्याच्याने काय आहे ते. बघा तुमच्या याच्याने येतं काय.
मी नाही खाल्ला खाऊ.
खा आता पटकन. बघा बघू आहे त्याच्याने कॉईन आहे का. पार्टी द्यावं लागेल तुम्हाला लगे. नाही मीठ लागते, मीठ पण नाही लागत. खा गो पूजा बघ कसं हिच्यान पण नाही. नंदाताईलाच गेला असेल.
पीठ पण करते लाल आपला गरम मसाला.
चला ताई निघतो आम्ही.
हा मसाला विसर्जनला
नको आता विसर्जनाला कोण अजून हे थोडासा राहिलेला त्यांचा वालाची भाजी.
विसर्जन.
चला निघतो. दुपारी मी आली तिथून 2-2:30 पर्यंत श्यामभाऊसांच्या इथून रंजनाताईसांचे. आता यांना पोरांना आता 6 वाजले. हा ते याला केलता.
दे ना.
आई देव तुला थांब जरा टायमान देते. अनारसा ना हा थांब जरा. आता पोरांना मेंदू वडा बनवते. वेदू सांगते मला छोटं छोटं पाहिजे. मी थोडासा मिसल खाल्ला सकाळी, मिसल बनवलेला, मिसलचा पसारा. आता दहीवडा बनवते. सॉरी सॉरी दहीवडा नाही, <laughs> मेदू वडा. तो बोलते एकदम छोटं पाहिजे मला, एकदम छोटा छोटा बनवून घेते. आता 5 दिवसाचे गणपती विसर्जनाला चालले. आम्ही त्या दिवशी खारेगावला गेलेलो तर 5 दिवसाचे 5 दिवसातच काढलेलं विसर्जनाचं. इकडं आपल्या इकडं 7 दिवसात काढलं, गौरींच्या जोडीला काढले. पटापट बनवून घेते. तो बोलतो मला शेजवान चटणीची जोडीला पाहिजे. त्यांनी चटणीची जोडीला घेतला, ती चटणी नाही घेतली, शेजवान चटणी घेतली. बाबा माझ्या अंगावर उरला. आम्ही आता कटाची आमटी बनवलेली. हो बरोबर झाली बघा. <laughs> सूपसारखी पिता आम्ही.
मस्त झालं.
पिली यांनी बरीच पिली. माझा पिऊन घेते आता, मला पण आवडते, भारी लागते ना, मस्त प्रोटीन त्याच्यानं.
प्रोटीन.
कटाची आमटी आम्ही सुपासारखीच पिऊन घेतो. आता जेवण बनवायला घेते. वाजलं बाई किती, 8:30 वाजलं. माझा favourite movie Pirates of the Caribbean, Jack स्पॅरोचा. वेदू jack स्पॅरोचा picture बघले बघ. आम्हाला सगळ्यांना आवडते ही मूवी.
चला आता खेलता खेलता किती वाजला?
पिझ्झा मागवले का?
1:30 वाजला. 1:30 वाजले आता.
आर्नो मी नानी कशी नाना वेदू नाही दिले.
कोण?
नाही नाही, यावी दिलं तेव्हा दिलं काय. हा.
चलो ओपन करा.
पिझ्झा, माझा पिझ्झा पिझ्झा.
तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.